तुम्ही म्हणजे कमालच केली बाबा.
कमाल झाली आता. कमाल म्हणजे काय कमाल झाली. हे बघा बाय, हो बाय, हे बघा डाव्या जमीन दिसते का नाही? पा नदीपासून दिसते बघा जमीन.
हा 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 हा.
हा ती आमचीच.
हम्म.
हो हो.
अन उजव्या अंगाची?
उजव्या म्हणजे ह्या त्या वडापासून दिसते का नाही ते आमचीच.
हम्म हम्म हम्म.
हो हो.
अन मागल्या अंगाची?
मागल्या अंगाची, मागल्या म्हणजे त्या दोन टेकडापासून दिसते का नाही ते आमचीच.
हम्म हम्म हम्म.
हो.
अन पुढल्या अंगाची?
पुढल्या अंगाची बाबा नाही, ती अजून मिळाली नाही.
हम्म.
नाही नाही नाही, पण आबा म्हणला की हातात आली की सोडू नकोस. हो.
या केवढी मोठी जमीन आहे हो तुमची.
जमीन म्हणजे फार जमीन, जमीन प्रश्नच काय, ठिकाण जमीन हो लई. काय झालं?
ते बघा, ते बघा.
बेडूक होय, आणि त्याला तुम्ही एवढं घाबरताय? हो, बेडूक म्हणजे चिनी लोकांचं खाणं. हो, आता चिनी मागं असताना तर ह्या बेडकाचं भरीत करून खाल्लं असतं, त्याला भारी आवडतं बेडूक. हो, त्यांच्याकडे सत्यनारायण असतो ना तेव्हा बेडकाचा परसाद आणि ढेकणं तीर्थ घालतात. <laughs> गोड लागतो बघा.
तुम्हाला कसे ठाऊक?
धावक म्हणजे काय, गणितामध्ये सगळं सांगितलेलंच आहे.
अय्या, गणितात?
हो, गणितामध्ये सांगितलंय की एक चिनी मकाव एका दिवसाला 10 बेडकं खातो, तर 10 बेडकं एका दिवसाला किती चिनी मकाव खात्याल?
अवघड आहे बघा.
अवघड अवघड म्हणजे असणार आहे, चिन्याची म्हणजे अवघड असणार, बेभोरी जात चिन्याची.
अय्या, किती चिंचा लागलाय.
आता मी काय मोजणार म्हणा, पण बाकी झाड भरले बघा. हो
मी एक पाडू?
हो पाडा. आणि नको नको, तुम्ही नका पाडू, उगा तुम्ही दगड मारता अख्खे झाड आडो आहे तो.
मग तुम्ही पाडा की.
मी पाडू? हो पाडतो ना, मला नेम तुम्हाला माहित नाही, सांगायची तीच पाडतो. हो, तिथे मला दगड, मला इथे दगड सापडत नाही. हो हा सापडला. तुम्हाला तिथंच पाहिजेत ना, दाखवा गंजी पाडू ती.
ती ती बघा.
ही समोरची
हा हा.
तीच मारतो मी, मला एका टोल्यात आडवं.
आ, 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 अय्या अय्या, तुमचा नेम म्हणजे खरंच बाई.
रामबाण नेम रामबाण, तरी आता मी भीत की नाही, नाही एका दगडामध्ये अख्खे झाड बोरके केलं असतं बघा. हो हो, मला नेमामध्ये अख्ख्या गावाला माहिती आहे मी.
हम्म
हो, मला नेमानेच म्हणतात.
हम्म.
आता तुम्हाला माझा नेम बघायचा आहे का?
हा.
आता जातो बघा. तेव्हा आयला त्या दगड म्हणजे एका आणावा लागतो इथे. तेव्हा आयला सापडला. आता कशावर धरून नेम बरं?
काय झालं हो?
वापरलं दगड हो.
वापरलेला दगड म्हणजे?
वापरायला म्हणजे नाही, तुम्हाला नाही करायचं, आमचं आम्हाला माहित. दगडाने दुष्काळ असतो इकडं सापडत. याला काय हाणू बरं. तो बघा, तो समोर दिसतोय का बांधावर?
हा
तो बघा लढा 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 हो.
लढा?
तो काय बांधावर आहे?
अहो तो तर डालडा आहे.
हा डालडाच आहे, पण तो डाब पल्याच्या बाजूला आहे का नाही? तो लढा आहे ना, एका टिप्पीरात पाडतो बघा. त्याला म्हणतात नियम.
आयला गावात बसायची सोय राहिली नाही बघा. आयला सकाळपासून 4 जागा बदलल्या, रोज नवा डबा आणायचं कुठनं? ऐक.
हळू हळू.
बघ दिशी उठलो एकदम, मी घाबरलो.
दम लागला बाई.
तुम्हाला दम लागला वाटत? मला नाही दम लागत, रोज सवय ना पळायची, रोज मैलमध्ये पळतो ना, त्यामुळे दम लागत नाही अजिबात.
पाणी मिळेल का? पाणी मिळेल का?
पाणी कशाला? आंघोळीला
नाही हो, तहान लागली.
पियाला होय? हा, ते त्याला काय झाड भरली, आखी हिर आणतो ना. ए भागे, इकडे ये.
कोण? मी?
नाही तुझ्या आई, इकडे ये, ये इकडे. आता पाणी मिळालं बघा, इकडे ये. हळूहळू, कंबर मोडर कंबर मोडर, गावरान डिंपल. अरे वा, याला म्हणतात चाल, लय नकऱ्या चालता. हा, अख्खं गाव ओळखत, कुणालाही पाणी पाजते.
काय पाहिजे?
बायला पाणी पाहायचं होतं, बायला पाणी पाज ना.
पण ग्लास कुठे आहे?
गलाच कशाला? हे काय हे काय, असा हात लाव बघा, असं तोंडाला लाव.
असं असं कसं प्यायचं?
ह्याला कसा हात लाव बरं आता?
लाव की.
लाव की तू बरी आपली गावावर हात लावत फिरतीस. हे बघ, हात असं करा, असं, हा, तोंड लाव बघू, तोंड. नाही इथं नाही, इथं इथं, हा असं. चल वत पाणी, असं नाही, भस्कनी पाणी वतलं नाकात गेलं मग धार लावायची, धार. हे बघ धार, असं, हे बघ धार, मग असं लाव.
अय्या, पुजाऱ्यांनी पाहिलं असेल की काय म्हणेल तो?
तो काय म्हणणार आहे, तो रोज असं बघतो. आता देऊळ म्हणल्यावर या असली सगळी येणारच की.
बरं बाबा, तुला पहिला पगार झाला की काय घेशील तू मला?
पहिल्या पगाराला तुम्हाला 15 पैशाची 3 नाही, आपण पैसा जपून ठेवायचा, आपण वाडाच बांधायचा मोठा.
वाडा? माझं घर आहे की.
नाही, तुमचं घर आहे, पण तुमच्या घरामध्ये तुमचा अण्णा बी असणार समोर, त्यामुळे मग ते आपलं तुमच्या अंगाला हात लावता येणार नाही हो.
मग आपण वाडा घेऊ.
हा वाडा.
पण एवढ्या मोठ्या वाड्यात आपण दोघंच राहायचं?
दोघं कसं, मुलं नाही का असणार?
कुणाची?
कुणाची म्हणजे आपली. आता कमाल करा तुम्ही, इथे घेतलं, आता लगीन झालं, दुसरा उद्योग काय तेवढाच. बाय तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो की एका वर्षाच्या आतमध्ये पोरांनी वाडा भरून टाकतो.
एका वर्षात?
हा हा, मग काय शाळा उघडायची, पोरच पोरं, पोरं आपण दंगा तिच्या मायला.
झूठ बोली कौवा काटे, अरे काले कौवे से डरिया, मैं के चली जाऊंगी, मैं देखती रही हूँ, मैं के मैं के मैं के.
मी तुम्हाला पसंत केलं याचं नवल नाही वाटलं तुम्हाला?
तरू अहो रात्रभर डोळ्याला डोळा लागला, जीवाची सारखी उलघाल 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 चालू.
म्हणजे तुम्ही रात्रभर विचार करत होता?
आता झोप नाही म्हणलं विचार येणारच की. शेवटी खाटलं बाहेर नेऊन आपटलं, बदा बदा ढेकून पडलं, तवा कुठं निवांत झोप लागली. तुम्हाला झोप लागली नसेल?
नाही लागली.
मग मला नाही का बोलवायचं? नाही म्हणजे एक एक ढेकून आपटून आणला असता. त्या आईला बायच्या जातीला चावायचं म्हणजे काय चेष्टा आहे काय? म्हणजे काय
किती भरले ते, झाकण लागणार नाही.
लागणार कसं नाही, जोर लागतो, आधी जोर लागतो मागून झाकण लागतं. हे बघा, आता आवाज झाला काय?
अहो तो आमच्या गाडीचा हॉर्न.
हो का? कशाला? हो मग काय हरकत नाही. मला कुठे काय वाटलं.
आज जाणार मी.
हो मग जा की. राहावा की 2-4 दिवस.
आवडेल तुम्हाला?
आता हे काय विचारलं झालं? खरं म्हणजे तुम्ही कायमचे राहायला तरी आवडेल बघा,
खरंच?
तुमच्या गळ्या शपथ. फुल भरलेलं आहे. आणि मध्ये हॉटेलात काय खायचं नाही, तब्येत बिघड देऊ असे नाही. चाय भात देऊ नका, गुळाचं चाय विकतात. हा ह्याच्यामध्ये 6 कप भरलेलं आहे, अर्धा अर्धा वाटून घ्यायचा, भांडायचं नाही.
मग थर्मासवर घासलेत म्हणून द्या की, म्हणजे मुंग्या नाही यायच्या.
आता ते मला सांगायला पाहिजे का? पण गाडीचा मामला आहे म्हणून पेट्रोल लिवलंय. तेवढा अण्णाला सांगा, नाही पेट्रोल समजून इंजिनमध्ये वतल्याल आणि अख्ख्या इंजिनियरला मुंगे लागतात.
काय तरी.
हो आमचं काहीतरी ते जपून जा. थांबा मी ठेवतो, मी तुम्ही ठेवताय. थांबा.
हे घ्या ना, लाडू नीट ठेवा, हळूहळू गाडी नाही तर लाडूला चोरा होईल ना सगळा.
सांभाळून जा अण्णा.
दरवाजा लावू का?
काय काळजी करू नका.
खुले आहात तुम्ही.
तुम्ही कशाला नाक पुसताय, मी पुसतो की. सर्दी झाली.
बरं, येते हं मी.
हो या, चला की मग. हा येते येते म्हणजे जाते नाही का? याला तुमची भाषाच कळत नाही आपल्याला बघा.
चला.
ढकलू का, ढकलू का?